मराठी निबंध माझा आवडता छंद वाचन. छंद म्हणजे काय? आपल्या मोकळ्या वेळातला विरंगुळा. तशा माझ्या विरंगुळ्याच्या खूप गोष्टी आहेत, जसे संगीत ऐकणे, क्रिकेट खेळणे, टी व्ही पाहणे, चित्रकला आदी. पण माझा आवडता छंद आहे वाचन. तसे वाचन हे कंटाळवाणे समजले जाते आणि माझ्या वयाची मुले मुली तर वाचणं पूर्णपणे टाळतात. वाचन मला एवढे आवडते की मी फक्त ते फावल्या वेळेत करत नाही, तर त्याच्यासाठी अभ्यास, खेळ, प्रकल्पामधून वेळ काढतो. सर्वसाधारणपणे वाचनाच्या छंदाबद्दल खूप गैरसमज आहेत. वाचन हे कंटाळवाणा मानले जाते. वाचन म्हणजे फक्त पाठ्यपुस्तक वाचणे नाही. तुम्ही करमणुकीसाठी कॉमिक्स वाचू शकता, विविध प्रकारच्या कादंबऱ्यासुद्धा आहेत, गोष्टीची पुस्तके, विविध मॅगझिन्स आणि भरपूर काही. कुणाला काव्यवाचन आवडू शकते तर कोणाला मराठी साहित्य आवडू शकते. मला मराठीसोबत हिंदी आणि इंग्रजी साहित्य, गोष्टी, आर्टिकल्स, ब्लॉग वाचायलाही आवडते. अजून एक गैरसमज तो जो मुलांना वाचनाच्या छंदापासून परावृत्त करतो तो म्हणजे आपण जे वाचतो ते पाठ करायचे असते. हे सारासर चुकीचे आहे. वाचन जर छंद असेल तर तो अभ्यास किंवा कामासारखा वाटला नाही पाहिजे. वाचन हे मजा म्हणूनही करता येऊ शकते. त्यातून निळ्या निराळ्या प्रकारचा आनंद मिळतो. आपण वाचनाची आवड निर्माण करू शकतो आणि ती पुढे जाऊन आपला छंद बनू शकते. वाचनाची आवड निर्माण करायची असेल तर सुरुवातीला आपल्याला जे विषय आवडतात फक्त त्याचेच वाचन करावे. मला खेळांबद्दल वाचायला आवडते, म्हणून मी माझ्या मामाकडून स्पोर्ट्स मॅगझिन घेऊन येतो आणि सुट्टीच्या दिवशी वाचतो. या मॅगझिन वाचून मला कुठल्याही परीक्षेत मार्क्स मिळणार नाही, कोणी माझी परीक्षा घेणार नाही. मी ती वाचतो कारण मला आवड आहे. या मॅगझिन वाचून मला ऑलिम्पिक खेळांचा इतिहास कळला. मला हे कळले की अपंग, दिव्यांग खेळाडूंसाठी पॅरा ऑलिम्पिकसुद्धा असतात आणि अशा खूप काही नवीन गोष्टी मला शिकायला मिळाल्या. वाचनामुळे आपला आत्मविश्वासही वाढतो. जेव्हा आपणास आजूबाजूच्या गोष्टींबद्दल माहिती असते तेव्हा आपण विविध संभाषणात भाग घेऊ शकतो. त्यामुळे आपले संवाद कौशल्य वाढते, व्यासपीठ साहस, स्टेजरिंग वाढते आणि याचा आपल्याला खूप फायदा होतो. आजकाल डिजिटल क्रांतीमुळे जग खूप वेगाने बदलत आहे. रोज नवीन तंत्रे, पद्धती, वस्तू बाजारात येत आहे. जगभरात विविध प्रकारच्या घडामोडी होत आहेत. त्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरीतीने आपल्या आयुष्यावर परिणाम करतात. अशावेळी कमीत कमी वर्तमानपत्र वाचण्याची सवय तर आपण जोपासली पाहिजेच. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे वाचनाचा छंद जोपासणे अगदी सोपे झाले आहे. आता प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे आणि त्यावर इंटरनेट आहे. याच्या सहाय्याने आपण जगभरातल्या कुठल्याही गोष्टी, कादंबऱ्या, articles, white paper, blog, guides वाचू शकतो. त्यासाठी आपल्याला वेळ काढून वाचनालयात जाण्याची गरज नाही.
जरुरी नाही की तुम्ही काहीतरी खूप गंभीर गोष्ट वाचली पाहिजे. इंटरनेटवरती तुम्ही अगदी जोक्स, मीमपासून क्वांटम फिजिक्सपर्यंत सगळं काही वाचू शकता. जगभरातल्या लाखो लोकांनी आपले अनुभव, कल्पना, विचार विविध रूपांमध्ये मांडून ठेवले आहेत. आपण बसमधून प्रवास करताना किंवा इतर फावल्या वेळीमध्ये अशा गमतीशीर गोष्टी नक्कीच वाचू शकतो. अशा भरपूर वेबसाईट आहे की जिथे तुम्ही आपला ईमेल I D दिल्यास ते दर दिवशी विविध प्रकारचे आर्टिकल तुम्हाला पाठवतात. वाचनामुळे आपल्याला आजूबाजूच्या जगभराच्या घडामोडी माहिती प पडतात. याचा आपल्याला रोजच्या आयुष्यात आणि आपल्या शिक्षणामध्ये, करिअरमध्येही उपयोग होतो. त्यामुळे आपण आपले करिअर पर्याय स्वतः निवडू शकतो. स्वतः आपल्या आयुष्याचा मार्ग निवडू शकतो. कुठली नवीन तंत्रे विकसित होत आहेत, भविष्यात कुठले जॉब असतील, त्यातली संधी काय, हे सर्व वाचनातूनच कळते. जगाच्या पाठीवर कुठल्याही महान व्यक्ती घ्या, त्यांच्यामध्ये एक साम्य तुम्हाला सापडेल. ते म्हणजे त्या सगळ्यांना वाचनाचा फक्त छंद नाही तर आवड होती. ते सगळे उत्कट वाचक होते. वाचनामुळे आपण दुसऱ्यांच्या अनुभवातून शिकू शकतो, हळूहळू परिपक्व होतो. त्याचा फायदा आपल्याला, आपल्या कुटुंबाला, समाजाला आणि देशालाही फायदा होऊ शकतो. आजकालच्या धावत्या युगात, तंत्रज्ञानाच्या युगात ज्ञानाला खूप किंमत आहे. अशावेळी ज्ञानार्जनाचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे वाचन. वाचनाचे खूप सारे फायदे आहेत, तोटे तर नक्कीच नाही. वाचनाने आपल्या मनाला शांतता मिळते, आत्मविश्वास वाढतो आणि भविष्याचा मार्गही मिळतो. वाचनाकडे फक्त एक छंद म्हणून नाही तर काळाची गरज म्हणून पाहिले पाहिजे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया उद्याला एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.